जून रोजी निवडणूक होणार आहे यावेळी सुशील रुस्तम शेट येवले म्हणाले की आम्हाला निवडून द्या आम्ही आपल्या पूर्ण मार्केटचा कायापालट करू रस्त्याची दुरावस्था पाण्याची सोय बाथरूमची व्यवस्था लाईट कचऱ्यावरचे साम्राज्य व्यापाऱ्यांना होणारा त्रास अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आपण सर्वांनी मला विजयी करा असे यावेळी रुस्तम शेठ येवले म्हणाले मी आपल्या सर्व समस्या सोडवण्यासाठी तत्पर असेल व्यापाऱ्यांचा सर्वांचा सहभाग आहे त्यांच्या जोरावरती आम्ही इथे उभे आहोत आणि ते सर्व आम्हाला आमच्या रॅली आम्ही कोणतं राजकीय वर्दस्त घेऊन उभे आहोत आम्ही आहोत पाठिंबाने आमच्या रॅलीमध्ये कोणी भाड्याने आणलेले माणसं नाहीये जे एवढे आहेत तेवढे सगळे व्यापारी आहेत आणि सगळ्यांचा पाठिंबा हा माझ्या बरोबर आहे आणि नक्की निवडून येणार हे पण सांगतो मी इथे जे स्थानिक व्यापारी आहेत त्यांना भरपूर त्रास आहेत त्यांना जे मूलभूत सुविधा पाहिजे त्या अजूनपर्यंत भेटलेल्या नाही एवढं पंचवीस वर्ष झाले माणसं निवडून येतात पण कोणी इकडे लक्ष दिलेलं नाहीये माझा पहिला प्राथमिक हे असणार आहे इथं सगळ्यांना मूलभूत सुविधा भेट कशा भेटणार याच्यासाठी पूर्ण प्रयत्न राहणार आहे तसेच इथं होणारा भ्रष्टाचार ज्या सुविधांमध्ये होणारे भ्रष्टाचार ते सगळं कसे कमी करायचं त्यावरती माझं पूर्ण फोकस राहणार आहे